नमस्कार, मी धनंजय सोळंके, खबर महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत करतो. एकंदरीत आपण सध्याच्याला धर्माबाद तहसील कार्यालयासमोर आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता की माझ्या बाजूला बरेचसे गौण खनिज उत्खनन केलेले ज्या या ठिकाणी ट्रॅक्टर्स दिसत आहेत, बरेचसे वाहनं या ठिकाणी लावत आहे. असं यांच्या अवस्थेहून असं लक्षात येतं की हे ट्रॅक्टर्स बरेच महिन्यापासून या ठिकाणी लावले आहेत. तहसील कार्यालयाअंतर्गत धर्माबाद तहसील कार्याअंतर्गत ही कारवाई केलेली आहे. आज काही दिवसापूर्वी कार्यालय केलेली गौण खनिज उत्खनन करलेले केलेले जे काही ट्रॅक्टर्स आहेत, जे वाहनं आहेत त्यांची या ठिकाणी थप्पी लागलेली दिसते. ज्या या पद्धतीनं धर्माबाद तहसील कार्यालयाअंतर्गत ही कारवाई झालेली आहे. मात्र एक असाही प्रश्न उपस्थित होतो की गेल्या आठ ते दहा दिवसापासून ज्या व्यक्तीनं कंप्ले शेतकऱ्याने जी कंप्लेंट केलेली आहे की संबंधित माझ्या शेतामधून गौण खनिज शारदा कन्स्ट्रक्शननं माझ्या शेतामधून गौण खनिज उत्खनन करून घेऊन गेलेले आहेत, तब्बल दोन एकर शेतीवर गौण खनिज उत्खनन केले आहेत. या संदर्भात आम्ही धर्माबाद तहसीलचे जे तहसीलदार आहेत सन्मान प्रशासकीय अधिकारी शिंदे यांच्याशी आम्ही संपर्क साधला असता संबंधित प्रकरणाविषयी त्यांनी जे काही मंडळ अधिकारी आहेत त्यांचे त्यांच्याशी पत्रव्यवहार केला आहे. मात्र अद्याप संबंधित जी काही उत्खनन झालेली जागा अथवा ज्या ठिकाणी गौण खनिज उत्खनन झाले त्याची अद्याप पंचनामा मात्र झालेला नाही. त्याच पद्धतीनं धर्माबाद पोलिसांना संबंधित जे काही शारदा कन्स्ट्रक्शन आहे या शारदा शारदा कन्स्ट्रक्शनवर फौजदारी कारवाई करा असे आदेश आदेश आदेशाचं पत्रसुद्धा धर्माबाद तहसीलदारांनी संबंधित पोलीस स्टेशनला दिलेले आहे. मात्र आतापर्यंत शारदा शारदा कन्स्ट्रक्शनवर कोणताही फौजदारी गुन्हा अद्याप दाखल झालेला नाही. एकीकडं धर्माबाद तहसील प्रशासनाकडून गौण खनिज उत्खननावर वेगवेगळ्या कारवाया केल्या जातात, मात्र ज्यावेळेस एखाद्या शेतकऱ्याचा प्रश्न उपस्थित होतो अथवा त्याच्या त्याच्यावर ज्यावेळेस प्रसंग आला आहे अशा प्रसंगामध्ये धर्माबाद तहसील अथवा धर्माबाद तहसील प्रशासन सक्षम का ठरत नाही, प्रश्न मात्र अनुत्तरित राहतो. आपल्या पाठीमागे पण आपण पाहू शकतो, माझ्यासोबत या ठिकाणी संबंधित शेतकरी आहेत जे ज्यांच्या शेतामधून गौण खनिजाचं उत्खनन झालेलं आहे, हे शेतकरी आपल्यासोबत आहेत. त्यांचं म्हणणं काय आहे आणि आतापर्यंत किती दिवस झाले हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
नमस्कार, मी प्रमोद हेमके, राहणार करखेल इथला रहिवासी आहे. मागील मी गेल्या महिन्यात दहा तेवीस दहापासून मी नोटीसवर नोटीस देत आहे त्यांना की बाबा माझ्या इथं उत्खनन झालेलं आहे, त्यांनी तहसीलदारांनी कारवाई करावी, पोलीस स्टेशनमध्ये कारवाई करावी. मी अल्पभूधारक शेतकरी आहे. माझ्याकडे फक्त पंचावन्न आर आणि एकोणचाळीस आर जमीन आहे. त्यामधली पूर्ण त्यांनी दोन एकर जमीन माझी पूर्ण त्यांनी खोदून नेलेली आहे. मी वारंवार त्यांना विनंती केली तहसीलदार साहेबांना, पी साहेबांना, कंपनी. आता त्यांचं काय त्यांच्या मनात आहे मला काही कळत नाही सर.
नेमकं काय अपेक्षा आहे काय नाही त्यांना मला समजत नाही आहे.
संबंधित याविषयी पोलीस प्रशासनानं आतापर्यंत कोणती कारवाई केली किंवा संबंधित तहसील अंतर्गत काय कारवाई झालेली आहे?
काहीच झाले नाही, अजून काहीच केलं नाही त्यांनी. फक्त एस डी एम साहेबांनी त्यांना लेटर दिलं आहे परवा, ई टी एसची मोजणी करा तेरा तारखेला, तर तीसुद्धा अजून झालेली नाही. ई टी एसची मोजणी पण केली नाही तेरा तारखेपासून, आज आहे सव्वीस तारीख, आज कोणतीच कारवाई झाली नाही आणि कशालाच त्यांनी दाद देत नाहीत मला सध्या. कालही पण मला काल मी ज्यावेळेस बँकेत गेलो तर माझ्या नावाने एक लाख एका एकसष्ट हजार रुपये टाकले त्यांनी, ते सुद्धा आम्ही त्यांना कंप्लेंट, हे पैसे माझे नाहीत, वापस करण्यावे जे असं पार्टीने टाकलेले आहेत. आमचा कोणताच करारनामा झाला नाही, काही नाही, त्याबद्दल त्यांना आपण सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आता ह्यांनी काहीतरी कारवाई करायला पाहिजे. अखेरीला तहसील राजपत्रित अधिकारी आहेत, आता ह्यांनी आम्हाला दाद देणार नाही तर कोण देणार आहे सध्या?
एकंदरीत जे ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये ग जे मुरमाचा अथवा गौण खनिजाचं जे उत्खनन झालं होतं, तब्बल दोन एकर शेतीमधून शारदा कन्स्ट्रक्शन या नांदेड जिल्ह्यातील नामचीन असणाऱ्या कन्स्ट्रक्शन संबंधित शेती शेतीमधून मुरुम चोरून नेल्याचा आरोप संबंधित शेतकरी प्रमोद हेमके यांनी केलेला होता आणि त्या अंतर्गत संबंधित त्यांनी आतापर्यंत तहसील कार्यालय पोलीस प्रशासनाशी पत्रव्यवहार केलेला आहे. याविषयी तहसील प्रशासनाशी त्यांनी संबंध साध संपर्क साधला असता त्याच्यावर आतापर्यंत संबंधित शारदा कन्स्ट्रक्शनवर कोणतीही कारवाई झाली नाही, त्यांना टोलवाटोलवीचे उत्तरं दिल्या जातात असं असा आरोप त्यांनी तहसील प्रशासनावर केलेला आहे. एकंदरीत धर्माबाद तहसीलचे तहसीलदार शिंदे यांच्याशी आम्ही संपर्क साधला असता या प्रकरणामध्ये संबंधित शारदा कन्स्ट्रक्शनवर फौजदारी गुन्हे दाखल करावा या याविषयीचे पत्र धर्माबाद पोलिसांना दिल्या दिल्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, खबर महाराष्ट्र, नांदेड.